काय गेम आहे. त्याला भविष्यात कोणी मरणार नाही त्यांचं. काय प्रॉब्लेम?
चला जय हिंद मित्रांनो, पटापट या लाईव्ह या. चला जय हिंद मित्रांनो, पटापट या लाईव्ह या. चला जय हिंद मित्रांनो, पटापट या लाईव्ह या. चला आता विधानसभेचा निकाल लागलेला आहे, है ना. आता आपण चर्चा करणार आहोत आपल्या पोलीस भरतीविषयी. तुमच्या समोर निकाल लागला आहे. महायुतीने दोनशे एकतीस सीटांवरती जिंकलेले आहेत, म्हणजे बहुमत तर मिळालं. आता जे काही एकशे पंचेचाळीस सीट लागत होते सरकार स्थापनेसाठी ते जवळपास कंप्लीट झालेले आहेत, त्याच्यापेक्षाही जास्त झालं आहे. पण आता याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की नवीन पोलीस भरतीचं काय, आपला निकाल तर लागला, सगळं काही गोष्ट झाल्या आहे का रे. तुम्ही पण आता बघू शकता स्क्रीनवरती तुम्हाला निकाल लागलेला आहे. जवळपास शिवसेने, भाजप आणि राष्ट्रवादी यांनी जबरदस्त, एवढी अपेक्षा पण नव्हती, त्या अपेक्षापेक्षाही जास्त काम केलेलं आहे आणि जागा निवडून आलेल्या आहेत. आता आपलं महत्वाचा भाग म्हणजे आपली पोलीस भरती, तर याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आता यांना जरा बाजूला ठेवूया, निकाल तर काय चालूच राहणार आहे. हा, भरती केव्हा होईल? चला पहिला प्रश्न आला, न्यू पोलीस भरती कधी होणार आहे, पोलीस भरती कधी पडेल? व्हेरी गुड, छान. आता हे सर्वांचा प्रश्न मिटवलं, आता आपण आपल्या कामावरती लागूया जरा. चला आता जो आपला मूळ प्रश्न आहे त्या प्रश्नाकडे वळूया. हा प्रश्न आहे आपला, आपली पोलीस भरती व्हायला पाहिजे, बाकी जाऊ द्या. निकाल लागला, सगळं काही झालं, सगळं काही घडल्या, कोणाला दोष देऊन आता चालणार नाहीत, कोणाला दोष पण द्यायला नको, है ना. आता आपला तरुणांचं एकच काम आहे, सगळ्यात पहिले सरकारी नोकरी मिळवणं, हा आपला सर्वात इम्पॉर्टंट भाग आहे आणि महत्वाचा भाग आहे.
चला बाबा, आता सगळ्या गोष्टी घडल्यात, आता आपण सगळ्या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. ठीक आहे. आता बघा, सरकारी नोकरीविषयी मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला आता काय करायचंय, सरकारी नोकरीचं जरा बघायचंय. हा हा पेन सगळ्यात बेस्ट आहे माझ्यासाठी. ठीक आहे, चला आता तुमच्या प्रश्नाकडे येऊया. तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून मिळणार आहेत मित्रांनो. सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, तुम्ही प्रश्न विचारू शकता, आहे का नाही. आता महत्वाचं मी बोललो होतो की आपल्याला काय पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे. आणि या याच्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट जर घटक कोणता असेल आपला, तो आहे आपला पोलीस भरती. आपलं काम याच्यावरती जास्त जास्त चालू आहे, फोकस पण याच्यावरतीच असतो आपला, आहे का नाही. चला ठीक आहे, चला पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. सर, नवी पोलीस भरती कधी होणार? बघा आता जवळपास जर आपण बघितलं सोमवारी, मंगळवारी, सोमवार किंवा मंगळवार या दिवशी काय आहे, शपथविधी आहे त्यांची. शपथविधी संपली, मग आता काय प्रश्न राहणार आपला, फक्त पोलीस भरतीचाच प्रश्न राहणार किंवा जे काही सरकारी नोकरी आहे त्याच्याबद्दल प्रश्न राहणार. आता येणारी जी काही पोलीस भरती आहे, मला वाटतं आता डिसेंबर मध्ये जागा निघायला पाहिजे, म्हणजे डिसेंबर मध्ये जाहिरात आता पोलीस भरतीची यायला पाहिजे. खूप उशीर झालेला आहे, आहे का नाही. आणि सोबत महत्वाचा घटक म्हणजे याच्यामध्ये मुंबई पोलिसाचा अजून कार्यक्रम बाकी आहे. हा, मुंबई पोलीस बरोबर इतर एक्झाम सुद्धा अजून बाकी आहेत, कारागृह वगैरे असतील यांचे सुद्धा परीक्षा वगैरे बाकी आहेत. मला वाटतं आता एवढं सगळं कार्यक्रम जो चालू होता, एवढी जी अवकळ्या चालू होती ती विधानसभेसाठी चालू होती आणि विधानसभेचा निकाल जसं पाहिजे तसं त्यांना लागलेला आहे. आता प्रश्न आपल्या प्रश्नांकडे आता लक्ष दिलं पाहिजे, आहे का नाही. कधी होईल बघा, मला वाटतं आता जो काही मुंबईचा पेपर आहे तो पेपर डिसेंबर मध्ये व्हायला पाहिजे. आता बघू आपण सरकार स्थापनेनंतर कधी काय यांचं नियोजन बनतं त्याच्यावरती खेळ आहे बाकीचा. ठीक आहे, पण मला असं वाटतं की डिसेंबर पर्यंत व्हायला पाहिजे. चर्चा आपण सगळ्या गोष्टींवरती करता. तो एस आर I P F ची एज लिमिट किती बघा, पोलीस भरतीचं आहे ना, पोलीस भरतीचं जर तुम्हाला सांगितलं ना मी एकंदरीत वयोमर्यादा जे आहे ना, शिपाई या घटकासाठी अठरा ते अठ्ठावीस पर्यंत आहे भाऊ वय. ठीक आहे, सर्वांच्या प्रश्नांचे उत्तर देतो मी. आणि जर तुम्ही एस आर पी एफ ला फॉर्म भरत असाल, एस आर पी एफ, तर या ठिकाणी ओपन गटासाठी एस आर पी एफ चा अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत आहे. जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर प्लस पाच, इथं कास्टमध्ये असाल तर प्लस पाच, याचं वय लिमिट आहे भाऊ. वयाबद्दल तुम्हाला उत्तर देऊन टाकलं मी, आहे का नाही.
एज वाढचं काय? आता ज्या पद्धतीने तुम्हाला देवेंद्र साहेबांनी सांगितलं होतं, देवा भाऊ ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं की आपण नवीन जे पोलीस भरती काढणार आहोत या पोलीस भरतीमध्ये वयामध्ये सूट देणार आहोत, वयामध्ये सूट देऊ आपण असं त्यांनी म्हटलं होतं. पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जी आर आल्यानंतरच कळणार आहे बरं का. या या सर्व गोष्टी डिसेंबर मध्ये जी आर आल्यानंतर करणार. मुंबईचं पेपर हो सर, हा मुंबईचं सांगितलं तुम्हाला. कारागृहाचं बघा, कारागृहासाठी पण आलाय मेसेज, ठीक आहे. आता जे कारागृह आलेले आहेत ना त्यांचं पण ग्राउंड मला वाटतं डिसेंबर मध्ये सुरू व्हायला पाहिजे. हा आता नवीन जाहिरात जी आहे, नवीन जाहिरातीविषयी जर सांगायचं ठरलं तर पोलिसाची डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत किंवा जानेवारी पर्यंत ही जाहिरात जाऊ शकते बरं का. जानेवारी पर्यंत ही जाहिरात जाऊ शकते किंवा एंडिंग पर्यंत जाऊ शकते, ठीक आहे. हम्म ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता जर तुम्ही म्हणत, आता काही मुलं म्हणतील सर जी अजून हे प्रोसेस कंप्लीट झाली नाहीये, तर यांची प्रोसेस जोपर्यंत कंप्लीट होणार नाही तोपर्यंत नवीन भरती येणार नाही. तर असं नाही बघा, यांचं एकदा कंप्लीट झालं ना, पेपर वगैरे कंप्लीट झाला, यांचा निकाल लागला ना, तर त्याच्यानंतर नवीन पोलीस भरतीला वेळ आहे. तोपर्यंत जाहिरात येणं, ते फॉर्म भरणं, त्याच्यानंतर दोन तीन महिने ते मुदत वाढ होणं, या सर्व गोष्टी घडत राहतील. आणि या सर्व गोष्टी घडत असताना मुळात म्हणजे तोपर्यंत यांचा प्रश्न मिटून जाईल. ही सगळी जे तुम्ही म्हणताय ना सर अजून ही पोलीस भरती कंप्लीट झाली नाही, नवीन पोलीस भरतीचं काय, तर हे जेव्हा यांचा प्रश्न मिटेल तोपर्यंत हे फक्त जाहिरात निघेल, त्याच्यानंतर ग्राउंड वगैरे सगळं लांबची गोष्ट आहे ना. बरं, नवीन पोलीस भरतीचं सांगितलं मी तुम्हाला. जागा किती निघत किती असतील. आता जागा जर तुम्ही म्हणाल की सर जागा किती निघतील, माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या अंदाजानुसार पंधरा हजार प्लस जागा निघतील असं तरी मला वाटतंय, कारण जागा जबरदस्त आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये सध्या जे आपल्याला गरज आहे ते दोन पॉईंट पाच लाख सध्या पोलीस कार्यरत आहेत. किती? दोन पॉईंट पाच लाख सध्या पोलीस कार्यरत आहे आणि आपल्याला आवश्यकता किती आहे? पाच लाखाची आवश्यकता आहे भाऊ, कमी नाहीये, खूप जास्त आहे. पाच लाखाची आपल्याला आवश्यकता आहे आणि आपल्याकडे अवेलेबल किती आहे तर अडीच लाख आहे. या ठिकाणी आपला एक प्लस पॉइंट ठरतोय, तो म्हणजे नवीन पोलीस भरतीसाठी निघणार जागा शंभर टक्के निघणार, ते याच्यामुळे निघणार. हा ठीक आहे, ही गोष्ट तुम्हाला समजली असेल की बाबा ह्या गोष्टीमुळे पाच लाखाची आवश्यकता आहे, पण आपल्याकडे अवेलेबल किती आहे, तर आपल्याकडे फक्त अडीच लाख पोलीस मनुष्यबळ अवेलेबल आहे आणि त्यात तर आठ ते दहा हजार दरवर्षी रिटायरमेंट आहे. मग संपला ना विषय. आता जर आपण चोवीस दोन हजार चोवीसच्या एंडिंग पर्यंत बघितला आपण तर या ठिकाणी आठ ते दहा पोलीस रिटायरमेंट होत आहेत, आठ ते दहा हजार. मग त्याच्यामध्ये नवीन जागा त्यांना ऍड करावंच लागणार आहे, या काही शंका नाहीये. ठीक आहे, जागा किती, जागासाठी जागाच किती असतील, ग्राउंड कब तक होगा वो न्यू पोलीस भरती का. आता तुम्ही जर विचाराल ग्राउंड कधी होईल, बघा एक आपण अंदाज पकडूया, जानेवारी महिन्यामध्ये समजा जाहिरात आली तर अख्खा महिना हा फॉर्म भरण्यासाठी जाणार, त्याच्यानंतर फेब्रुवारी किंवा मार्च मध्ये ग्राउंड सुरू होणार. मग तिथून पुढे समजून घ्या तुम्ही मार्च, एप्रिल, मे, जून पर्यंत ग्राउंड पुन्हा जाऊ शकते. हे जे मार्च, एप्रिल, मे ना तीन महिने ग्राउंड चालू शकतो पुन्हा. ठीक आहे. हा याच्यामध्ये बघा एक महत्वाची तुम्हाला गोष्ट सांगतो बरं का, या वर्षी ग्राउंड मध्ये बदल होण्याची शक्यता आहे, ग्राउंड मध्ये बदल होण्याची शक्यता आहे. गोळा फेक जो आहे ना तो बदलणार नाही, गोळा फेक नाही चेंज होणार. त्याच्यानंतर मला वाटतं शंभर मीटर पण नाही होणार, पण या ठिकाणी सोळाशे मीटर जे इव्हेंट आहे आपले, किंवा मुलींचं जर बघितलं आपण आठशे मीटर आहे, याच्यामध्ये बदल होणार आहे. जवळपास याच्याबद्दल चालू आहे, प्रक्रिया चालू आहे. सोळाशे मीटर मध्ये बदल होणार आहे. मुलांना याच्याऐवजी तीन किलोमीटर देना देण्याची चालू आहे आणि मुलींना एक बाराशे मीटर पर्यंत चालू आहे, पण यांचा टायमिंग आहे ना तो वाढणार. कारण काय होतंय, मुलांना कमी टायमिंग मध्ये सोळाशे आउट ऑफ मारायचं आहे, या उद्देशाने मागच्या वर्षी सुद्धा भरपूर मुलांचं नुकसान झालं. आणि जोक नाहीये, पाच दहा मध्ये येणं मुलांसाठी आणि महिलांसाठी दोन पन्नास मध्ये आठशे मीटर मारणं सोपं नाहीये, याला खूप प्रचंड मेहनत लागते. तर याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे, सोळाशे मीटर मध्ये बदल होण्याची शक्यता आहे आणि आठशे मीटर मध्ये बदल होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, अजून कोणाचा काय प्रश्न असतील पटापट कमेंट करा बाळांनो, काय हरकत नाही, तुमचं सर्व प्रश्नांचं उत्तर मी देणार आहे.
चला अजून तुम्हाला काय प्रश्न विचारायचे? सर मी एस टी कॅटेगरीमध्ये आहे तर माझं वय तीस आहे, तीस मंथ एस आर पी एफ साठी अप्लाय करू शकतो. बघा जर तुला एस आर पी एफ साठी अप्लाय करायचं आहे तर तीस वर्ष कंप्लीट होण्याच्या अगोदर तुला अप्लाय करावं लागेल. हे जर कंप्लीट झालं म्हणजे तुला एकतीसावा वर्ष सुरू झालं आणि तू एकतीसाव्या वर्षी एस आर पी एफ ला अप्लाय करू शकत नाही बाळा. ठीक आहे, तुझं डाऊट क्लिअर करून दिलं मी. हा ठीक आहे. सर वयवाढ भेटणार आहे का? बघा वयवाढी संदर्भात मी तुम्हाला सांगितलं की एक वर्षापर्यंत वयवाढ मिळू शकते, पण ते कशा पद्धतीने, जसं देवा भाऊने आपल्याला सांगितलंय की नवीन पोलीस भरतीमध्ये एज वाढून देणार, त्या पद्धतीने वाढू शकतात बरं का. मुंबई पोलीस एस टी कास्टची किती लागतील अंदाजे मार्क टोटल? बघा तसं तर काही सांगू शकत नाही की अंदाजे मेरिट किती लागेल. अगं सगळ्यात इम्पॉर्टंट भाग म्हणजे मेरिट जे आहे ना तुमचं, हे जे मेरिट आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो बाळांनो, लक्षात घ्या. मेरिट जे आहे ना हे मेरिट तुमचं ग्राउंड आणि लेखी परीक्षा या संदर्भात ते ठरत असते. आता इकडे आहे आपल्याला शंभर मार्क सध्याच्या कंडिशन मध्ये आणि इकडे आहे आपल्याला पन्नास मार्क, पण पेपर कसा निघतो त्याच्यावरती <coughs> मेरिट असते. पण एसटी वाल्यांची मेरिट सगळ्यात कमी लागते, त्यामुळे लय टेन्शन घ्यायचं नाही. चला एसटी वाल्यांचं सर मी आता बारावी करतोय, आम्हाला कोणती पोलीस भरती मिळणार आहेत तर डायरेक्ट पाच वर्षाने? अरे अजिबात नाही भाऊ, तुम्हाला मी मागे पण सांगितलंय की अडीच लाख सध्या आपली पोलीस अवेलेबल आहे, पाच लाख पाहिजे. आणि हे काय पाच लाख एकदम थोडी भरणार आहे, याला टाइम लागणारच ना. त्यामुळे पोलीस भरती ही दरवर्ष निघणार, समजलं का? हाँ ये नौकरी उत्तराखंड मध्ये नागपुर मध्ये ड्यूटी मिली है तो तुमको कम से कम पंद्रह साल का महाराष्ट्र का रहवासी का सर्टिफिकेट चाहिए, डोमिसाइल सर्टिफिकेट वो मिलेगा तो ही तुम पुलिस भर्ती दे सकते हो. Okay sir, O B C sports age किती आहे? मला वाटतं खेळाडूंना एज वाढून आहे बरं का. हे खेळाडू जे आहेत विद्यार्थी जरा यांचं जास्त एज आहे. मला एकदा परत चेक करावं लागेल, मी फिक्स नाही सांगू शकत आता, पण इथं एज वाढून भेटू शकते, आणखी जास्त आहे वाटते. टीसी कंपल्सरी असणार. नवीन पोलीस भरती कधी निघेल? सागर माने.
ठीक आहे. सागर माने म्हणतोय नवीन पोलीस भरती कधी निघेल? तर बघा, नवीन पोलीस भरतीचं मी तुम्हाला सांगितलं की साधारणपणे डिसेंबरच्या एंडिंगला किंवा आता जानेवारीच्या स्टार्टिंगला जाहिरात यायला पाहिजे. काय यायला पाहिजे? या ठिकाणी जाहिरात यायला पाहिजे. कारण चला आता भरपूर झालं, डिसेंबर मध्ये जाहिरात येणार होती, नवीन पोलीस भरती होणार होती. जी आधीची पोलीस भरती चालू आहे ती लवकरात लवकर कंप्लीट करून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर ही जाहिरात आपली निघायला पाहिजे अशी अपेक्षा आहे आपल्या सर्वांना. नवीन पोलीस भरतीची टीसी, नवीन पोलीस भरती कधी निघेल सर? सर मार्च मध्ये तेहतीस कंप्लीट होते. कुश, तुला जर मार्च महिन्यामध्ये जर तुला तेहतीस वर्ष कंप्लीट होते ना, तुला चान्स भेटणार बरं का, एक चान्स आरामात भेटू शकतो. तयारी करायला मला वाटतं काहीच प्रॉब्लेम नाहीये, कारण मार्च पर्यंत पोलीस भरती जाणार नाही. राजूचं काय म्हणतो, एकशे अठरा एकशे वीस होत आहे sir total S T caste. एकशे अठरा एकशे वीस जर टोटल होतेस ना बाळा तर पोलीस शंभर टक्के आहेस. फक्त एक काम करायचंय, ही जी टोटल आहे याच्यामध्ये एकशे तीस चा आकडा कसा पार करता येईल यासाठी तुला प्रयत्न करायचा, बस मी एवढंच सांगेल तुला, है ना. आणि चांगले मार्क भेटतात. हा, तुमच्या माहितीसाठी अजून एक सांगेल, जर तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल, मुंबई, ठाणे किंवा इतर ठिकाणी, तर तुमच्यासाठी उद्या उद्या सकाळी दहा वाजता चार तासाचं मोफत लेक्चर ठेवलेलं आहे आपण. किती तासाचं? चार तासाचं मोफत लेक्चर आहे ऑफलाईन पद्धतीने. ज्याला ज्याला यायचं असेल फ्री मध्ये लेक्चर अटेंड करा, त्याने double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती कॉल करा. इथं नंबर लिहून देतो बघा, double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती कॉल करू शकतात अथवा मेसेज करू शकतात उद्याचं मोफत लेक्चर अटेंड करण्यासाठी, मोफत लेक्चर अटेंड करण्यासाठी. ठीक आहे, चला हे पण झालं. सर आता प्रत्येक वर्षी कमीत कमी दहा हजार भरती झाली तर फारच चांगलं होईल. हा, हे निघणार बाळा, प्रत्येक वर्षी दहा हजारच्या आसपास जागांची भरती निघणार, काही टेन्शन नाहीये. फक्त आता तयारी चालू करा. सूरज म्हणतोय सर मुंबईचा पेपर बघा. मुंबईचा पेपर जो आहे ना बाळा, हे डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत झाला पाहिजे रे, अशी अपेक्षा आहे की डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत झाला पाहिजे मुंबईचा पेपर, आहे का नाही? हा, प्रत्येक वर्षी फायदा होईल असं माझं मत आहे. बरोबर आहे, प्रत्येक वर्षी जर जागा निघाला तर ऑब्व्हियसली फायदा होणारच आहे, यात काही शंकाच नाही ना बाळा. फक्त सांगणं एकच आहे, तयारी करा. आता बघा, आता संपलं विधानसभा निवडणुका संपली, तुमचं निकालही लागलं. आता एकच काम करायचं, आपल्याला पोलीस भरतीची तयारी करायची जोरदार.
सर मुंबईला आलो तर एक दिवस राहायचं सोय होईल का? तिकडे कोण ओळखीचा नाही. राजू सोलंकी, चला तुझा एका दिवसाचा राहायचा प्रश्न मिटून टाकतो बाळा, काळजी करू नको. या नंबरवरती मेसेज टाकायचा निघण्याच्या अगोदर, तुझी राहायची सोय करतो मी. चल हे पण काम करून टाकतो तुझ्यासाठी. अजून काय करू बोला, अजून कोणाचे काय प्रश्न असतील तर विचारा. हम्म पॉज झालाय, व्हिडिओ झाला? अरे यार, चष्मा चालतो रे विनोद जाधव, चष्मा चालतो, काय अडचण नाहीये. आरपीएफ चा पेपर कधी होईल? चला आरपीएफ बद्दल पण सांगूया. परत ते लाईव्हला प्रॉब्लेम झालाय थोडस.